ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हरोली ग्रामपंचायतचा अंदाधुंदी कारभार, महिनाभर कचरा भरून राहिलेल्या घंटागाडीकडे दुर्लक्ष. हरोली ग्रामपंचायतीचा कारभार सध्या अंदाधुंदी सुरू आहे. ग्रामपंचायतमध्ये कोणत्याच कामाचं नियोजन नाही असं दिसून येत आहे. ग्रामसेवक, सरपंच यांनी ग्रामपंचायतीमध्ये लक्ष देण्याची गरज आहे.
गावामध्ये सध्या घनकचऱ्याचा प्रश्न मोठा उभा राहिला आहे. ग्रामपंचायत नव्याने लाखो रुपयांची घंटागाडी विकत घेतली आहे. एक महिना झाला कचरा भरून घंटागाडी मराठी शाळेच्या गेटसमोर उभी आहे. याकडे कोणाचेच लक्ष नाही. गावात जागोजागी अस्वच्छता दिसून येते आणि घंटागाडी अशी कचरा भरून धुळखात कचऱ्यात उभी आहे. निवडणुकीमध्ये आश्वासन द्यायची आणि 5 वर्ष लक्ष द्यायचं नाही असा प्रकार सुरू आहे की काय, अशी चर्चा मात्र गावामध्ये सुरू आहे. सरपंचांनी, ग्रामसेवकांनी ग्रामपंचायतीमध्ये सुरू असलेला कारभार आणि नियोजन अभावी रखडलेली कामे मार्गी लावावीत अशी मागणी ग्रामस्थातून होत आहेत. महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश बावचे, हरोली.